संशोधनाचं काम केलेलं आहे आणि गत गेल्या अनेक दशकांपासून वादळ येऊ नये म्हणून तो एक ध्वज इथे त्यांनी तयार केलेला आहे. तो त्यांनी हिरव्या मंडपात किंवा इथे दाखवावा. इथे यज्ञभूमीच्या दक्षिण बाजूला भूकंप यंत्राची स्थापना केलेली आहे. ती आपल्याला गाव पातळीवर पोहोचवायची आहे. कुठल्याही गावात असल्या आपत्ती येऊ नये म्हणून या सर्व बाबींचा त्यात समावेश सोप्या पद्धतीत या विभागानं केलेला आहे. हे आपल्याला कदाचित माहीत आहे. इथे प्रति गुरुवार रविवारी या विभागांचा ओळख परिचय केला जातो. इथे विवाह मंडळ परिचय मेळावे प्रति गुरुवार रविवारी भरवले जातात. फक्त आपला वेळ किती आपण इथे मोजता हे आपण मनात चिंतन करावं हे कळकळीचं आहे. शेवटचा वेळ, मी आपल्याला अधिक वेळ घेणार नाही, कारण मनाजीराव आपल्याजवळ फार वेळ थांबत नाही आम्हाला माहीत आहे. त्यातही पोटात कावळे ओरडत असतील तर महाप्रसादाची सोय आपणाला केलेलीच आहे, त्यामुळे घाबरून जाण्याचं काही कारण नाही. आणि आज एकादशी सारखा आपल्याला उपवास करणं अनिवार्य आहे. आज दत्तजन्म सोहळा या पृथ्वी तलावर त्यात सहभाग घेणारे आपण सर्वजण अत्यंत भाग्यवान आहात, त्यात संशय. मराठी अस्मिता आणि भारतीय संस्कृती या विभागात या देशभरात आमच्या माता भगिनींकडे पूर्वजांनी सोपवलेली होती आणि आहे. तथापि इथे जमलेल्या ज्या भगिनी इथे मराठी अस्मितेत काम करतात त्यांनी उभं राहून आपला परिचय देणं अनिवार्य आहे. जागेवर उभं राहून इथे भगिनींसमोर ज्या अनेक समस्या आहेत त्यामध्ये पहिली व्यसनाधीनता आहे. कुटुंबात लहान थोरांसह अनेक लोक व्यसनाधीन आहेत. कोणी मद्यपान करतं, धूम्रपान करतं, कोणी मांसाहार करतं, कोणी अन्य व्यसन करतं. त्याचा कायमचा बंदोबस्त करण्यासाठी इथे रुद्रयंत्र आणलेलं आहे आणि आपल्या भगिनींकडे आहे, ज्यांच्याकडे नसेल त्यांनी घेऊन जावं. त्यावर आपण महिम्न स्तोत्र वाचून पाण्याचा अभिषेक करून ते तीर्थ साचलेलं हट्टी, तापट, आजारी, विकलांग, मद्यपी, धूम्रपी, 17 पुढे असणाऱ्या लोकांना भगिनींनी जर ते तीर्थ रोज दिलं, महिन्याभरात सुंठी वाचून खोकला जाईल आणि त्यांची व्यसन भगिनी घरच्या घरी निवारण करू शकतील, एवढं सामर्थ्य या रुद्रयंत्राचं आहे. म्हणून ते रुद्रयंत्र भगिनींनी भगिनींना कृपया करा. दुसरा प्रश्न, आपण या संकल्पनेत मानवी समस्या निवारण करण्याला एक संधी मिळाली. दुसरा प्रश्न कर्जबाजारीपणाचा सर्वांसमोर आहे. गेल्या 5-7 वर्षात सरकारकडून GST, नोटबंदी आणि आता कोरोना यामुळं देशामध्ये काय परिस्थिती आहे हे आपल्याला माहिती. तथापि जे सेवेकरी कुटुंब श्रीयंत्राचं, रुद्रयंत्राचं आणि कुबेर यंत्राचं पूजन करतात ते गेल्या 4-5 वर्षात कर्जबाजारी झाल्याची नोंद नाही. म्हणून आपल्याला कर्जमुक्त असेल तर श्रीयंत्र हे लक्ष्मी नारायणांचं आसन आहे. त्यावर कमरगड्ड्याची माळ ठेवलेली आहे, कारण श्रीयंत्र म्हटलं की कमल पुष्प 108 अर्पण करावे लागतात, तेवढे आपल्याजवळ नाही. परंतु कमळाच्या फुलातल्या बियाची तयार केलेली माळ, तिला कमळगड्डा म्हणतात, ती त्यावर अर्पण करावी. दुसऱ्या हातात तुळशीची माळ घ्यावी आणि या तुळशीच्या माळेवर विष्णू गायत्री, लक्ष्मी गायत्री, कुबेर मंत्र आपल्या नित्यसेवेत आलेला आहे, त्याचं पठण भगिनींनी केलं, श्री सुक्ताचं पठण केलं, व्यंकटेश स्तोत्र एक वेळा वाचलं, आयुष्यात ती कुटुंब कधीही कर्जबाजारी होणे नाही. म्हणून आपणाला या बाबीत जनसामान्यांपर्यंत कोण पोचवेल तर या ग्राम अभियानात काम करणारे प्रतिनिधी पोस्टमनचं काम करतात, त्यांनी कृपया हा संदेश पोहोचवताना इथे प्रतिपौर्णिमेला भारतातल्या आमच्या साऱ्या भगिनी घरचे घरी लक्ष्मी प्राप्तीचं व्रत करतात, त्याचं नाव आहे सत्यनारायण. एक वाटीभर शिरा करून 3 सुपाऱ्या मांडून ज्यांच्याजवळ श्री कुबेर यंत्र, रुद्रयंत्र आहे त्यांना समोर ठेवून मराठी 5 अध्यायाची पोथी असेल तर दाखवा, त्या पोथीचं वाचन करून त्या शिऱ्याचा वाटीचा नैवेद्य दाखवून आरती करावी, सत्यनारायण झाला. इथे ज्या भगिनी प्रतिपौर्णिमेला, आजही पौर्णिमा आहे, ते व्रत संध्याकाळी करायचं असतं. ज्या भगिनी प्रति पौर्णिमेला घरचे घरी सत्यनारायण करतात त्यांनी हात उंच करावे. धन्यवाद. ज्यांच्या हात उंच नाही त्यांना जर हात उंच करणाऱ्या भगिनींनी आपण जे करतात ते त्यांना सांगितलं, त्यातलं 10% पुण्य सांगणाऱ्याला मिळणार आहे. म्हणून आपणाला पुनश्च कळकळीच्या या सर्व ग्राम अभियानांतर्गत सूचना आहे, कृपया त्याचं पालन करावं. मी अधिक आपला वेळ घेणार नाही. या दत्त जयंतीच्या आपणा सर्वांना शुभेच्छा देऊन आपल्या हातून महिन्याकाठी निदान रोज एक तरी सेवेकरी कुटुंब घडलं जावं, त्यांचा आशीर्वाद आपणाला मिळावा, स्वामींचा आशीर्वाद आपणाला मिळावा. स्वामींच्या आशीर्वादात एवढी ताकद आहे की आपलं भलं करण्याचं सामर्थ्य स्वामी सेवेत आहे.
म्हणून आपण या स्वामी सेवे अंतर्गत याची अंतरंग जाणून घेण्याची आपण इच्छा प्रकट करावी, त्यात आपला सहभाग असू द्यावा. समर्थांना भूषणावं होईल असं आपण वागावं, त्यांच्या इच्छेत आपली इच्छा घालून राहावं, रोज पंचमहायज्ञ करावा, परान्न टाळावं, या साऱ्या गोष्टी आचारसंहितेशी संबंधित आहेत. पुनश्च आपणा सर्वांना शुभेच्छा देऊन आपणाला सूचना मिळेपर्यंत सर्वप्रथम समाधी मठाला वळसा घालून मध्ये ज्या बसलेल्या भगिनी आहेत, प्रार्थनेनंतर त्या प्रथम दरबारात मुजरा करून हिरव्या मंडपात ओळीनं महाप्रसाद घेण्यासाठी जाते. तोपर्यंत हिरव्या मंडपात आमचे जे पुरुष बंधू बसलेले आहेत त्यांना मधल्या गेटद्वारा रेलिंग मधून समाधी मठाकडे ते प्रयाण करतील प्रार्थनेनंतर, आणि दरबारात मुजरा करून हिरव्या मंडपात महाप्रसाद घेण्याची सोय केलेली आहे. कृपया त्यांनी त्याची नोंद घेऊन महाप्रसाद झाल्यावर पालखी सोहळा, रथ सोहळा या ज्या भाग्यवांना भाग घ्यायचा आहे ते हिरव्या मंडपात थांबते. महाप्रसाद घेतल्यानंतर एक 15 मिनिटात पुढील उपक्रम चालू होतील, त्याची कृपया आपण नोंद घेऊन पुनश्च आपल्या सर्वांना शुभेच्छा धन्यवाद देऊन इथे थांबतो. श्री swami samarth.
गुरुर्ब्रह्मा.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वदे साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुवासवदनं कंठाटोपीचमाला दंड कमंडलुधर कटंक रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगी श्री swami samarth अवतारधारक पाहिमाम पाहिमाम पाहिमाम. आता करूया प्रार्थना. जय जय अगरना परात्परा कविल सदना ब्रह्मानंद वर्या जय जय पुराण पुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांड देशा वेदवंद्या जगद्गुरु सुखधाम निवासिया सर्वसाक्षी करुणालया भक्तजन ताराया अनंत रूपे नटलासी. तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तुझी वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तुझ पै तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिक्पालादी समग्र तुझ रूपे नटलासी. करता आणि करविता तू चावी आणि होता दाता आणि देवपिता तुझ समर्था निश्चय जंगम आणि सिर तुझ व्यापिले समग्र तुझला आदी आदी मध्याग्र कोटी नसीबाता असं या निर्गुण रूपे नटलासे सगुण ज्ञाता आणि ज्ञान तुझ एक विशेषा वेदांचा तर्क चाचरे शास्त्रांते नावरे विष्णू शंकर एक सरे कुंडित झाले सर्वही. मी केवळ अल्पमती करू केवी आपली स्तुती सहस्रमुखे निषेधे शिनला ख्याती वर्णिता दृढ ठेवला चरणी माता रक्षा मत्सी समर्था कृपा कटाक्ष दीननाथा दासाकडे पाहावी. आता इतकी प्रार्थना अनावीची आपला मन कृपा समुद्री आम्ही आश्रय द्यायचे सदैव. पापतापाने दैन्य सर्व जाऊन निरसन इह लोके सौख्य दोन परलोक साधन करवावी. दुसरा भवसागर याची पाव्या पहिले तीर त्यांनाम तरणी साचार प्राप्त उमजला ते. आशा मनीषा तृष्णा कल्पना निवासना भ्रांती बोली नाना न बाध तुझ्या कृपे. किती वर्णू आपले गुण द्यावे मज सुख साधन अज्ञान तिमिर निरसन ज्ञानार्थ करू दे प्रगट बाई. शांती मनी सदा वसु वृथाभिमान नसो सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी. बहुदुःखे निरस तुझ्या भजनी.